जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे कश्यपपुत्र वामना, हे बटुधारी नारायणा, बलीच्या घेऊन दाना अमरतयासी केलेस. आवळा देऊन भोपळा दिला तुम्ही त्या राजा बलीला, त्याच्या भक्तीस्तव झाला द्वारपाल तुम्ही. जय जयाजी परशुधरा, रेणुकेच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, जमदग्नीच्या सुपुत्रा, तू सहस्त्रार्जुनी दंडुनी निक्षत्रिय पृथ्वी करुणी सागरासी हटवूनी कोकण भूमी निर्मिली. त्या तुझ्या कार्याला कथितो या अध्यायाला कृपा करावी भार्गवराया या दास नरेंद्रावरी. ही कथा आहे अग्निपुराणी, लिहिली आहे वेदव्यासांनी. सहावा अवतार भगवान विष्णूंनी घेतला भार्गवराम. भृगुऋषींच्या पोटाला जमदग्नीचा जन्म झाला. थोर अशा ऋषी कुळाला या मुलाचा इक्ष्वाकू होता नावाचा, महाबलाढ्य राजा असाचा. स्वयंवर त्याच्या नातीचा मांडला होता. कन्या ती रेणुका स्वयंवरात जिंकली बरका. जमदग्नी ऋषी जे का त्यांनी हो. जमदग्नी रेणुकेला 5 पुत्र होते पोटाला. शेवटच्या म्हणती पुत्राला भार्गवराम. कोणी त्याला म्हणे राम, कोणी बोले भार्गवराम, अनेक होती त्यास नाम पुढे कळेल. जितका होता बुद्धिमान तितकाच विनम्र छान. आई वडिलांची सेवा करून आशीर्वाद मिळविले होते. एकदा पित्यास केली विनंती, मज द्यावी आपण संमती. आजोबांना भेटण्यासाठी माता पित्यांनी पित्याची घेऊन संमती आला भृगु आश्रमाप्रती. भृगु पितामह आशीर्वाद देती भार्गवरामास. काही दिवस तेथे राहिला. भृगुने त्याला उपदेश केला, जाऊन तू हिमालयाला तपस्या कर. पितामह आज्ञेवरून रामाने केले प्रयाण. मजल दरमजल करून आला तो हिमालयी. हिमालय म्हणजे स्वर्ग भूलोखीचा, नखशिखांत सौंदर्याचा ठेवा आहे देवाचा सृष्टी सौंदर्य. तपश्चर्येस योग्य जागा याहून दुसरी नाही बघा. अनेक ऋषीवर करती यागा या येऊन हिमालयी. आजोबांच्या आज्ञेप्रमाणे तपश्चर्या भक्तिभावाने शंकराची एकनिष्ठेने भार्गवरामाने सुरू केली. सर्व काळी सर्व ऋतूत ऊन पाऊस सहन करीत, थंडगार पाण्या पावसात अग्निजवळ बसूनी. अशा प्रकारे खूप काळापर्यंत कठोर साधना जप तप षडरिपूंवर केली मात भार्गव रामाने. प्राणायामाने प्राणवायूवर मात केले त्याने त्यास अंकित. अति स्थिर करून चित्त दश इंद्रिया जिंकले हो. उत्तमशील बलवान मन ताब्यात ठेवले भार्गवरामन. शंकराचे ध्यान लावून दर्शन त्याने घेतले. त्याची कठोर चालली साधना अनेक वर्ष हे जाणा प्रकट व्हावे लागले शंकरांना प्रत्यक्ष दर्शन देण्यासी. व्याघ्र रूपात आले शंकर, परीक्षेचे अनेक प्रकार, अनेक कसोटी पास झाल्यावर महादेव झाले प्रसन्न. तुझे तपही मी पाहिले, ते माझ्याकडे रुजू झाले. तुला काय पाहिजे दिले, शंकर म्हणाले कळले मला.
तू पूर्वजन्मी आहेस कोण, का झाले पुन्हा येणं? तुझे या जन्मीचे कर्तव्य पाहून तुला देतो शस्त्रास्त्रे. परशुनावाचे शस्त्र दिले शंकराने हो त्याले, या शस्त्राने उद्धारशील कुळे माता पित्यांची. परशु तू धारण केलास तेणे परशुराम नावाने प्रख्यात होशील तू जगतात माझ्या आशीर्वादाने. शंकर महादेवाचा आशीर्वाद घेऊन परशुरामाने घे तपस्या संपून पितामहांच्या आश्रमी जाऊन भेट त्यांची घेतली. काही काळ व्यतीत करून निघे करण्यास तीर्थाटन पितामहांचा आशीर्वाद घेऊन श्री भार्गवरामा क्रमाक्रमाने पृथ्वी भ्रमण केले, जागोजागी तीर्थ पाहिले, अनेक देवदेवतांचे दर्शन झाले भार्गवरामासी. पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली, काही वर्ष त्याला लागली, आई वडिलांच्या दर्शनाला आली स्वारीती. माता पित्यांचे घेतले दर्शन, आई वडिलांची खूप वाटे समाधान, त्यांनी दिले आशीर्वाद भरभरून चिरंजीव होशील. भगवान शंकराच्या वरामुळे, इंद्र विष्णूंच्या आशीर्वादामुळे, भगवान सूर्यनारायणाच्या कृपेमुळे भार्गवराम झाले शक्तिशाली. एकदा देवदानवांचे युद्ध झाले, शंकराचे बोलाविणे आले, परशुसह सहभागी झाले देवांच्या पक्षात. त्या तुंबळ युद्धात झाला फायदा हो देवाला, देवपक्ष विजयी झाला परशुरामामुळे. माता पित्यांच्या सहवासात काळ चालला असे आनंदात, आई वडिलांच्या सेवेत परशुराम खुश होता. एके दिवशी भार्गवराम विशेष घेऊन काम बाहेरगावी सोडून आश्रम गेला होता. यांचा होता आश्रम नर्मदा तीरी, महिष्म नगरीच्या बाहेरी, घनदाट अरण्य मनमोहक वनश्री, जणू काही तीर्थस्थळ. महिष्म नगरी हे त्याचे राज्य होते. पूर्वकाळातील राजे ते कृतवीर्य राजाचे नाव होते पुत्रतयास सहस्त्रार्जुन. हा अत्रिपुत्र दत्तात्रयाचा भक्त होता खास याचा, हजारो होता हाताचा म्हणून म्हणती सहस्त्रार्जुन. हा राजा आला मृगयेला, सोबत चतुरंग सैन्याला घेऊन आला वनाला जमदग्नी आश्रमापाशी. 2-3 दिवस केली शिकार, इच्छा पूर्ण झाल्यावर एके दिवशी निघाली बरं ती चतुरंग सेना. चालत चालत आल्या आश्रमापाशी, जमदग्नी ऋषींच्या दर्शनाशी, राजाच्या स्वागताशी केली तयारी ऋषीगणांनी. आदरातिथ्य केले राजाचे, भोजन करावे येथे दुपारचे, निमंत्रण जमदग्नी ऋषींचे सहस्रार्जुना. राजा बोले जमदग्नीस, एवढ्या मोठ्या सैन्यास आणणार कोठून भोजनास, आग्रह महाराज करू नका. वास्तविक आम्ही क्षत्रियांनी द्यावी तुम्हा समे जवानी, विप्राकडून सेवा करून घेऊ नये. आपण जो आग्रह केला तर मान सन्मान दिला तर मी आहे आनंदात महाराजा आपल्या कृपेने. राजा सांगे परोपरीने, आग्रह आम्हा नको करणे, आम्ही जाऊन करू जेवणे काही वेळातच. जमदग्नी म्हणे थोड्या वेळात भोजन बनवितो त्वरित, होऊन जा तुम्ही तृप्त, मग मला बरे वाटेल. जमदग्नी बोलविती कामधेनुस, द्यावे देवी आमच्या राजास भोजन हो त्वरित खास, षडरस पंचपक्वानाचे. राजास ऐकून आश्चर्य वाटले, चमकून त्याने मंत्र्याकडे पाहिले. चंद्रगुप्त मंत्र्यालाही नवल झाले प्रकार ऐकून. कामधेनूने केली जय्यत तयारी, आलिशान मंडप उभे राहिले द्वारी, फळाफुलांनी सजावट केली सारी, उभा केला आनंदोत्सव. मुदपाक खाण्यात तयारी झाली, पंचपक्वान्ने वेगवेगळी, त्या घमघमाटांनी सगळी मंडळी जिभा चाटू लागले. जमदग्नीने केली सरंजामात राजाचे हो आदरातिथ्य, पाहून ऋषींचा थाट राजा अचंबित झाला. जाताना राजा आणि सैनिकांना ऋषी वाटे वस्त्र अलंकारांना प्रत्येकाचा यथोचित मानसन्माना ठेवला मुनिवराने.
घेऊन ऋषींचे आदरातिथ्य राजा चाले आपल्या राज्यात. सहस्रार्जुनास थांबावी अर्ध्या रस्त्यात चंद्रगुप्त मंत्री. मंत्री म्हणे राजास, आपण मागितली पाहिजे तीस किमती त्या धेनुस आपल्या राज्यासाठी. हे आहे आश्चर्य महान, नावास येई राजघराणं, शोभा वाढवी फार छान आपल्या राज्याची. राजा म्हणे घेऊ नये दान कधीही देव ब्राह्मणांकडून, असे आहे शास्त्रवचन धर्मग्रंथी. राजपुरोहित सांगे शास्त्रवचन, विप्राची याचना करून घेऊ नये कसलेही धन, ते घडे पाप महाथोर. नका घेऊ दान महाराज, बदल्यात द्यावा दुसरा ऐवज, हत्ती अश्व गोधन त्यास पाहिजे तेवढे देऊया. राजाचा मंत्राचा सल्ला पटला, माघारी फिरतो आश्रमाला, कामधेनू मागण्याला जमदग्नी ऋषींपाशी. आले सर्व आश्रमापाशी, चंद्रगुप्त पुढे जाय खाशी. आश्चर्य वाटले जमदग्नीशी, माघारी सर्व का आले. चंद्रगुप्त थेट बोलला, मुनिवर्य विनंती असे तुम्हाला, कामधेनू द्यावी आम्हाला, पाहिजे तो मोबदला घेऊन. जमदग्नी म्हणे शक्य नाही, हे तर माझी यज्ञधेनू आहे, हिच्या जीवावरी करत आहे अनेक होम यागादी कर्म. चंद्रगुप्त बोले जमदग्नीस, घ्यावा 10,000 धेनुस, देतो हिच्या मोबदल्यास, परी हिस द्यावे. मी कोणताच करत नाही क्रय विक्रय धंदा काही, कामधेनू तुम्हास मिळणार नाही बोले जमदग्नी. म्हणे मंत्री जमदग्नीस, अर्धे देतो राज्य तुम्हास, परी द्यावे कामधेनुस राज्याच्या भल्यासाठी. हे ऐकून जमदग्नी कोपला, सांग तुझ्या दुष्ट राजाला, प्रत्यक्ष पाहिजे जरी इंद्राला तरी देणार नाही. मंत्री म्हणे मानणार नसाल तर वापरावे लागेल बळ, मग आपण काय कराल म्हणून शोभा नको. जमदग्नी म्हणाले त्याला, दुर्बुद्धी आली तुम्हाला, निमंत्रण देताय विनाशाला तुमच्या नाशाचे. मंत्र्यांची आज्ञा सैनिकाला, धरावे त्या कामधेनूला, घेऊन चलावे राज्याला बळजबरीने. ऋषी बोले राजाला, तू आहे सज्ञानी भला, विचार करावा चित्ताला, निर्णय घे योग्य असा. ब्राह्मण वस्तूचा अपहार करतोस तू महापाप घोर, निमंत्रण तुझ्या मृत्यूस बरं देत आहेस. तुझा आणि राज्याचा मार्ग धरलास विनाशाचा, निर्णय घे स्वतःचा, ऐकू नकोस मंत्र्यांचे. ऋषी बोलण्याकडे दुर्लक्ष करी राजा व त्याचे सर्व कारभारी, आश्रमी घुसण्याची झाली तयारी सर्व सैन्यांची. जबरदस्तीने कोणी कामधेनुस भक्कम दोरखंडांनी बांधले तिस, ओढून नेऊ लागले खास आश्रमातून. ऋषी व ऋषी पुत्रांनी सैन्यास केला विरोध कडाडूनी, परंतु सैन्यापुढे न चालूनी अनेक ऋषी जखमी झाले. आश्रम उद्ध्वस्त केला सैनिकांनी हो सगळा, तेथे रक्तपात झाला राजामुळे. जमदग्नी आले सोडवायला, कामधेनुसी हो आपल्या, लाठाकाठांचा मार मिळाला त्या थोर ऋषीस. मार खाऊन बेशुद्ध पडले, इथे सर्व विपरीत घडले, रक्तमासाचे खच पडले आश्रमात. सैनिक कामधेनुस मारत होते, राजधानीस पोहोचण्याची घाई करत होते, ते मार असह्य होते कामधेनुस. मार असह्य झाल्यावर कामधेनू निसटली बरं, सैनिकांच्या हातातून खरं गेली ती स्वर्गलोकी. सर्वांच्या सुटली पाशातून, आश्चर्य करते सर्वजण, आकाशमार्गे गमन करी सर्वां देखत. हताश होऊनी राजवाड्यात आला, राजा दोष देऊ लागे मंत्राला, स्वतः ओढवून घेतले विनाशाला तुझ्या मूर्खा सांगण्यावरून. ऋषी तो महाभयंकर आहे यमाजी भास्कर, त्याचे ओढवून घेतले संकट फार सर्वनाशाचे. राजपुरोहिताचे असते ऐकले तर ऐसे कृत्य नसते झाले, विपरीत बुद्धी विनाशकाले कोठून आली मज. इकडे विपरीत झाले आश्रमाला, जमदग्नीचा मृत्यू झाला, रेणुकेचा आक्रोश चालला, इतक्यात आला भार्गवराम. दुरून आश्रमाचे दृश्य पाहून परशुराम समजे मनोमन, कोणत्या तरी दानवानं आश्रम उद्ध्वस्त केला आहे. आई बाबा कसे असतील, ऋषी कुमारांचे काय हाल, स्त्रीवर्गास हानी असेल बहुधा पोहोचलेली. आला आश्रमाच्या दारात, दृश्य पाहुनी झाला शांत, रेणुकेच्या मांडीवर प्रेत पाहिले आपल्या पित्याचे.
प्रसंग पाहून अवाक झाला, कल्पनाच नसे कधी मनाला, अति दुःखाने रडू लागला भगवान परशुराम. धीर देई एक ऋषी कुमार, हे ऋषीपुत्रा स्वतःला आवर, पूज्य मातेस सावर या दुःखामध्ये. रामाने स्वतःला सावरले, पूज्य मातेचे सांत्वन केले, धीर एकवटायला लावले सर्व जीवितांना. आतून राम होता कोपला, तो सर्वां देखत बोलला, ठेवणार नाही एकाही क्षत्रियाला जिवंत मी पृथ्वीवरी. जमदग्नीची पुढील तयारी करू लागले सारी, इतक्यात आकाशवाणी न्यारी झाली पहा. अग्निसंस्कार करू नका, जीवित होईल परत बरका, जमदग्नी ऋषी जोका प्रतीक्षा करा. आकाशवाणी ऐकली सर्वांनी, आनंद होई सर्वांमनी. 2-3 प्रहरानंतर आले मुनी एक महातपस्वी. त्यांना अवगत होती संजीवनी विद्या ती, मंत्र सामर्थ्ये उठविती जमदग्नी ऋषींना. आश्रमवासियांना आनंद झाला, पुन्हा लागले आपापल्या कार्याला. काही काळाने बोले पित्याला भार्गवराम, पिताश्री मज आज्ञा द्यावी, सहस्त्रार्जुनास सजा करावी, प्रतिज्ञा मी केली बरवी बोले परशुराम. जमदग्नी बोले मुलाला, क्षमाशीलता भूषण ब्राह्मणाला, कोणाचाही वध करण्याला नाही शास्त्रात परवानगी. विचार करी शांतपणी, प्रतिज्ञा जा विसरुनी, क्रोधाने होते हानी सर्व समाजाची. क्षमाशीलता म्हणजे धनसंचय, विकारांचा होतो क्षय, व्यक्तित्वाचा आहे जय, असे समजावे माणसाने. विचार करी शांतपणी, प्रतिज्ञा जा विसरुनी, क्रोधाने होते हानी सर्व समाजाची. क्षमाशीलता म्हणजे धनसंचय, विकारांचा होता क्षय, व्यक्तित्वाचा आहे जय, असे समजावे माणसाने. परशुराम बोले पित्यासी, आपली आज्ञा प्रमाणमसी, परी पित्याच्या अपमानासी नाही विसरू शकत मी. मसी दुसरे काहीही सांगावे, जरूर ऐकणार जीवे भावे, परी हे न बोलावे पिताश्री आपण. झाला नाईलाज पित्याचा, भविष्यकाळ जाणून त्याचा, सल्ला घ्यावा ब्रह्मदेवाचा. जमदग्नी सांगती पुत्रासी. पितृआज्ञा घेऊन राम निघाला तेथून, ब्रह्मलोका येऊन दर्शन त्याने घेतले. ब्रह्मदेवाने कथिले त्याला, चुकीने तो क्षत्रिय वागला, त्याची शिक्षा सर्वाला योग्य नाही वाटत. जावे तू शिवलोकास, पुसावे शंभ महादेवास, पृथ्वीच्या अनेक नृपास आशीर्वाद आहे त्यांचा, त्यांची आज्ञा घेऊन वागावे त्यांच्या आशीर्वादानं, यातच तुझे होईल कल्याण बारे परशुरामा. मग आला भार्गव शिवपुरी, भगवान भोलेनाथास प्रार्थना करी, असू द्यावा आशीर्वाद श्री सहस्रार्जुनास दंडणीसी. भगवान भोलेनाथ प्रसन्न झाला, अनेक शस्त्रास्त्रे दिली त्याला, घेऊन तो शस्त्रास्त्राला पृथ्वीलोकी आला पुष्कर तीर्थी. पुष्कर तीर्थी राहून केले त्याने अनुष्ठान, अनेक देवदेवतांचे आशीर्वाद मिळवून झाला महाबलाढ्य. आला मग नर्मदा तीरी, निरोप धाडला राजदरबारी, त्वरेने करावी तयारी सहस्रार्जुनास. सहस्रार्जुनाने केली तयारी युद्धाची ती घनघोर सारी, हत्ती घोडे रथभारी, औक्षणी ही सैन्य पायदळी. मांडलिक सर्व राजन युद्धास केले पाचारण, सर्व युद्धशास्त्री होते निपुण, प्रचंड दळभार निघाला. प्रचंड सेनेसह सहस्रार्जुनाला येताना पाहिले युद्धभूमीला, आनंद झाला भार्गव रामाला. सर्व क्षत्रिय एका ठिकाणी घनघाती युद्ध सुरू झाले. वेगवेगळ्या शस्त्र अस्त्रांचे सगळे प्रेतांचे ढीग पडले, रक्ताने वाहू लागले नदी नाले. 3 दिवस युद्ध झाले, सर्व क्षत्रियांचे शिरकाण केले. महापराक्रमी राजा सुरश्चंद्र मारले गेले या युद्धात.
त्यांचा मुलगा शूरसेन निसटला तो तेथून. सहस्रार्जुनाचा घेतला प्राण शेवटी भार्गवरामाने. सर्व क्षत्रिय संपल्यावर भार्गवराम निघे बर तीर्थाटन करणे सघोर पायी चालला. पृथ्वीवरील अनेक क्षेत्री होमयागादी तपस्या करी. कालांतराने फिरून आले माघारी पित्यासी भेटावया. वाटेत कळला सर्व वृत्तांत, अत्यंत दुर्दैवी झाला अंत. माता पिता आणि मारले आप्त शूरसेन राजाने. रेणुका आणि जमदग्नी पिता नाही राहिले पृथ्वीवरी आता. हे ऐकून जमदग्नी सुता प्रचंड क्रोधाला हो. या पृथ्वीवर ठेवणार नाही क्षत्रिय नावाची जात काही, ज्या ज्या वेळी निर्माण होईल त्या त्या वेळी संपवेन. अशा प्रकारे केली पृथ्वी 21 वेळा सगळी, विप्राला दान दिली निक्षत्रिय पृथ्वी. स्वतःला राहण्यासी समुद्र व्याप्त भूमीसी हटवून निर्माण केले खासी कोकण भूमी. भाविक यातून बोध असा, कामधेनू रूपी लोभ कसा नाश करतो माणसा उठवितो आयुष्यातून. एका कामधेनूसाठी सर्व झाली उठाउठी, सुज्ञराजाच्या लागली पाठी दुर्बुद्धी ती. सल्ला जरा ऐकला असता राजपुरोहिताने जो दिला होता, नाश टळला असता त्या सहस्रार्जुनाचा. सुसज्जनांची संगत म्हणून धरावी सुज्ञ माणसांनी, कथिले अनेक साधू संतांनी आपल्या बोधात. सज्जन संगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, साधू संतांचा सदा घडो संत संग. आशा मनीषा तृष्णा लोभरूपी संचय जाणा, निष्प्रभ करणे त्यांना आहे फार कठीण. या लोभाचा करणे विलय, साधू संतांचे धरावे पाय, षडविकारांवर असे जय या संतांचा. संतांविणा नाही तरला या भवसागरी हो भला, पट्टीचा पाहिजे त्याला पोहणारा. अंतकरण सागरी षडविकारी मासे भारी, हैराण करती वरचेवरी संसारी माणसाला. बोधरूपी टाकून जाळे, पराजित करीतो सगळे, विकाररूपी मत्स्यबळे सद्गुरु कोळी. म्हणून त्यासी भजावे, रूप ध्यानासी आणावे, आज्ञा त्यांची मानावे ब्रह्मवाक्य. कामक्रोध लोभ मोह माया यापासून दूर रहाया, सदा शिकविती गुरुराया आपुल्या अमृतवचने. संतांच्या संगती अनेक पावले उत्तम गती, परी ठेविली पाहिजे प्रीती त्यांचेवरी. म्हणून आपल्या चरणा विनंती करावी त्यांची भक्ती, पावेल मग श्रीपती कल्याण आपले होई हो. हा नरेंद्रदास विरचित लीलामृत हो खास, साधकासी अमृत उद्धार त्याचा करावया. इति नवमोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.